आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
माणमधून उमेदवारी डिक्लेअर झाली आहे.
अरविंद पिसे यांना आम्ही मागच 2 महिने अगोदर उमेदवारी डिक्लेअर केली. त्यांच्या प्रचारात ते खूप ताकदीनं लागले आहे आणि मी सुद्धा आता त्यांच्याच मतदारसंघात उद्या पण एक कार्यक्रम आहे, दिव्यांग मेळावा आहे. आम्ही धीरे धीरे काम करतोय आणि व्यवस्थित मला पूर्ण विश्वास आहे का जाती धर्माच्या पलीकडे मुद्द्यावर लोक आमच्यासोबत राहील. आम्ही नेहमी सांगतो का ही लढाई जी आहे ते शेतकरी शेतमजुराची आहे, एका धर्माची एका जातीची नाही आहे. जे अधिक कष्ट करणारे लोक या देशात आहेत, म्हणजे एकाशी तुपाशी जगणारे लोक आणि उपाशी जगणारे लोक, काही बेमानीनं राहणारे लोक एका इकडे आहे, बेमानीनं पैसा कमावणारे लोक एका इकडे आहे, कष्ट करून उपाशी राहणारे लोक एका इकडे आहे. आजही मुंबईत पाहिलं तर फुटपाथवर 6 लाख लोक झोपतात आणि गोदरेजला 3500 एकर जमीन इंग्रजांना बेमानीतून भेटलेली आहे. मग इथं सरकार समोर काय येत नाही? आणि तुम्ही शेतकऱ्यावर सिलिंग लावताय, मग धीरूभाई अंबानीच्या लग्नाला जर 5,000 कोटी खर्च होते तर पैशाला सिलिंग लागलं पाहिजे ना. शेतीला सिलिंग लावण्याची व्यवस्था आहे आणि मग पैशाला सिलिंग लावण्याची पण व्यवस्था झाली पाहिजे आणि मग त्याचा किती वाटा हा गरिबासाठी खर्च होणं गरजेचं आहे. मग मला वाटतं जे आर्थिक जे विषमता आपण पाहतोय, प्रचंड विषमता, आर्थिक विषमता आहे. गाव आणि शहर अशी एक विषमता मोठी, म्हणजे नोकर वर्ग कर्मचारी तुम्ही जर पाहिलं ह्याच्यावर कोणी बोलत नाही कारण मताची भीती असतं आणि मी मताची पर्वा करत नाही. त्या एका कर्मचारी अधिकाऱ्याला तुम्ही पगार द्या त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, पण 20 लाख कर्मचारी अधिकाऱ्यासाठी या राज्याचं 6 लाख बजेट पैकी 3.5 लाख बजेट खर्च होतो, 3.5 लाख कोटी, 5 लाख कोटी पैकी, आणि 8 कोटी आमच्या जनतेसाठी उर्वरित, त्याच्यासाठी होणारं बजेट पाहिलं तर 40,000 कोटी. ही मोठी दरी आहे. ही जी अवस्था निर्माण केली आहे ही काही 20-25% लोकांसाठी व्यवस्था निर्माण केली आहे. एखादा अधिकारी कर्मचारी बीमार पडला तर त्याला 50 लाख खर्च असला तर ते होऊन जातं गव्हर्नमेंटच्या तिजोरीतून. पण आम्हाला असं म्हणतं का ते महात्मा फुलेची योजना आहे, 5 लाख खर्च होईल, 5 लाखाच्या वरती लागलं तर ते मरावं लागेल तुला. या सगळ्या विषमतेच्या विरोधात आम्हाला आवाज उठवायचा आहे. हा एका जाती धर्माचा प्रश्न नाही, जो कष्टकरी गरीब आहे त्याचा हा प्रश्न आहे. जो छत्रपती शिवरायानं खऱ्या अर्थानं आपण पाहतो का त्या 300 वर्षापासून सुरू केला, तिथली वतनदारी असेल, देशमुखी असेल, पाटील असेल, देशपांडे, कुलकर्णी असेल, यांची जी वतनदारी होती ती मोडून काढली, ते खोडून काढली आणि इथं शेतकऱ्याचं राज्य निर्माण झालं पाहिजे. रयत महत्वाचं आहे. आम्ही आदिलशाही सोबत बसू का मोगलशाही सोबत बसू हा महत्वाचा नाही, पण रयतेला हात लागता कामा नये या विचारानं खऱ्यानं हे राज्य चाललं तर मग सुजलाम सुफलाम होईल.
म्हणजे आर्थिक विषमता हे नष्ट व्हायला पाहिजे तुमचं असं म्हणणं.
हा, आर्थिक विषमता त्याचा काही हे राहिलं पाहिजे ना. तुम्ही एक सांगा, ह्या बिल्डिंग बांधणाऱ्या कामगाराला 300-400 रुपये रोज भेटतं आणि बांधकाम इंजिनियर ह्या रोडवर जे फक्त चक्कर मारते तर त्याला 1500 रुपये रोज आहे, 2000 रुपये रोज. मुद्द्यासाठी बसता आलं पाहिजे, शेतकरी शेतमजुरासाठी बसता आलं पाहिजे. आमच्या युत्या होतात त्या जागा किती भेटन याच्यासाठी युती होते, पण प्रश्न सुटणार का नाही सुटणार, आमच्या अजेंड्यामध्ये ते काय आहे का नाही याच्यासाठी कधी युती होत नाही. आणि आम्ही ते जगाच्या वेगळ्या अशा प्रकारची विचारधारा घेऊन जातो आहे. तर आमची विचारधारा सोबत जो राहील, मुद्द्यासोबत राहील तो आमचा राहील. आणि आम्हाला किती जागा देता हा विषय आमचा नाही आहे, आमचे किती प्रश्न सोडवता हा विषय आमचा आहे.
म्हणजे जे प्रश्न सोडवतील त्याच्याबरोबर जायचंय.
हा.
होणार आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने तुमच्या मुख्याने तीन दिसत आहे.
आम्ही 15 ते 20 जागेवर प्रयत्न करतो आहे. पण आता जेव्हापासून जाहीर केलं तेव्हापासून बरेच लोक जे याच्यात समाविष्ट व्हायला तयार आहे. जसं संभाजी राजे असेल, रविकांत तुपकर असेल, तिकडे वामनराव चटप, शंकर अण्णा धोंडगे पाटील असेल, सगळ्यांची मूळ बांधणी करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण त्यापूर्वी आपण युवतींना आम्ही काही मागण्या, आमच्या ज्या 12-13 मागण्या आहेत त्या आम्ही ठेवणार आहोत त्यांच्यासमोर. मी त्यांना आवाहन केलंय का तुम्ही जर ह्या मागण्या केल्या पूर्ण तर बच्चू कडू एकटा निवडणूक लढणार नाही, आम्ही युतीला त्या विधानसभा देऊ. पण मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, म्हणजे तशी घोषणा केली पाहिजे, शासन निर्णय निघाला पाहिजे. शेतकऱ्याच्या बाबतीत असेल, दिव्यांगांच्या संबंधित असेल. आपण जर पाहिलं तर 75व्या वर्षामध्ये 3 वेळा कर्जमाफी झाली आणि 3 वेळा कर्जमाफी होऊन पुन्हा शेतकऱ्याच्या अंगावर तसच्या तसंच कर्ज होतं. इकडे माफ करायचं आणि दुसऱ्या दिवशी त्याला वर्षी त्याला कर्ज घ्यावं लागतं. कर्ज माफ होऊन ते फिटत नाही, कर्जाचा अंगावरचा बोजा मरेपर्यंत शेतकऱ्याचं जाऊ शकत नाही, हे तिवार सत्य आहे. आणि मग याचं कारण काय असेल तर याचं कारण मुळात आहे भाव भेटत नाही. शरद जोशीनं खूप चांगलं भिंतीवर लिहिलं होतं, भीक नको हवे घामाचे दाम. त्या 1500ची पाहिजे तेवढी गरज नाही आहे, पण दामाला आमच्या पाहतोय भाव आमच्या याला धान्याला जर भाव भेटले तर आपणच सरकारला 1500 रुपये जमा करू ना. दुधाचे भाव एका जर पाहतो तर ते कमी फार पडलेले आहे. म्हणजे पाण्याचे आणि दुधाचे भाव आता बरोबरीनं यायला लागले. आणि अशा अवस्थेमध्ये आमचे मागणं हे आहे की तुम्हाला भाव जर देता येत नसेल तर आम्ही जे मागणी केली पेरणी ते कापणीपर्यंत ही सर्व कामे MREGS मध्ये कव्हर केलं पाहिजे. म्हणजे मजुरीचा पैसा तरी शेतकऱ्याला भेटला पाहिजे. आणि दुसरं, 5 गायी किंवा म्हशी मागं एक MRGS मधून रोजगाराची व्यवस्था केली पाहिजे. एका रोजगाराची व्यवस्था झाली तर त्याला किमान त्याचं संगोपन करणं व्यवस्थित होईल. अशा विविध, जसं घरकुलाचे पैसे.